हाय रेसिपीने सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना टॅमॅटो आमलेट करणार आहोत. एक अंडं घेतलेलं आहे, अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे आणि आपला हा ठेचा असतो घरी केलेला, तो ठेचा आहे आणि हळद आणि मीठ एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ह्या टॅमॅटोमध्ये आपण अंडं फेटणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला जेव्हा काय करायचं नसेल तेव्हा ते पटकन आपण या अशा पद्धतीने करू शकतो. अंडं यामध्ये आपण फोडून टाकले. ह्यात थोडीशी हळद टाकायची. हळद ह्यासाठी टाकायची की आपल्या आमलेटला थोडासा कलर येण्यासाठी. ओके, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. ओके, आणि त्यानंतर आपल्याला हा मी ठेचा करून ऑलरेडी ठेवलेला आहे. हा ठेचा थोडा ह्याच्यामध्ये टाकायचा. हा म्हणजे ह्याच्यामध्ये या ठेच्यामध्ये माहिती आहे ना काय काय आहे, मिरची आहे, लसूण आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो पण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे यामध्ये ॲड करायचं थोडंसं आणि ह्याला आता आपण मिक्स करायचं. ठीक आहे, आपण ह्यामध्ये आता ह्याला फेटत आहोत. अंडा टोमॅटो आमलेट करत आहोत आपण. मागे पण माझ्या व्हिडिओवर भरपूर अंड्याच्या रेसिपी झालेल्या आहेत, तुम्ही हव्याल तर बघू शकता. अंड्याचं रस्सा झालेला आहे, अंड्याचं सुक्कं झालेलं आहे, अंड्याची चटणी झालेली आहे, आमलेट झालेलं आहे. आता आपण टोमॅटो आमलेट करत आहोत, कारण यामध्ये आपण टोमॅटो असे टाकलेले आहेत ना, म्हणून टोमॅटो आमलेट. आणि आपला हा ठेचा मसाला टाकला आहे, हे सर्व मॅश करत आहोत आपण. एका अंड्याचं करून दाखवते तुम्हाला. अशाच पद्धतीने तुमच्याकडे जास्ती व्यक्ती असेल तर जास्ती तुम्ही करू शकता. झालेलं आहे आपलं सगळं मॅश. आपण तव्यामध्ये, तवा आपला गरम झालेला आहे, तव्यामध्ये आपण टाकणार आहोत. पूर्ण भाजू द्यायचं, लगेच उलटायचं नाही आमलेटला, कारण काय होतं, कारण ते टॅमॅटो आपण अख्खे टाकलेत ना, त्यामुळे ते तुटू शकते आपले आमलेट. त्यामुळे पूर्ण आपण त्याला भाजू द्यायचं.
आपले आमलेट खालून भाजले आहे, त्याला उलटायचं. थोडीशी ह्या साईडने तुटली, काही प्रॉब्लेम नाही, तरी पण आपलं आमलेट मस्त होतं. आणि सर सपोज ते करताना तुटली तर त्याला पूर्ण असं मॅश करून टाकायचं, ते पण छान होतं मस्तपैकी. थोडंसं तेल टाका. मस्त टॅमॅटो आमलेट आपला रेडी झालेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने पटकन बनवून खात जा. किती सुंदर झालेले आपले टॅमॅटो आमलेट, पूर्ण सगळीकडून भाजलेले आहे. चपातीबरोबर खा, पावबरोबर, ब्रेडबरोबर खा, कसंही खा किंवा डाळ भात आणि असेल तर त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. अतिशय सुंदर झालेले टॅमॅटो आमलेट अगदी सोप्या पद्धतीने खा आणि मस्त राहा.